खरीप हंगाम अवघे काही दिवसांवर आलेला आहे, त्यामुळे आपला शेतकरी राजा मान्सूनच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर मान्सून केरळमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होणार आहे या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे, थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार केरळमध्ये मान्सून हा एकतीस मे ते एक जूनच्या दरम्यान त्या ठिकाणी दाखल होणार आहे. आता केरळमध्ये एकतीस मे ते एक जूनच्या दरम्यान मान्सून दाखल झाल्यानंतर जर परिस्थिती अनुकूल असेल तर चार दिवसामध्ये तो उत्तरेकडील जो प्रवास आहे, कर्नाटक असेल त्या मार्गे गोव्यामध्ये उतरतो, गोव्यामधून तळ कोकणामध्ये येतो आणि तळ कोकणामधून मग तो मुंबई आणि पुण्यामध्ये येतो आणि नंतर महाराष्ट्रामध्ये सक्रिय होतो. जर परिस्थिती अनुकूल नसेल, प्रतिकूल असेल तर त्या ठिकाणी त्याला जास्त दिवस सुद्धा लागू शकतात केरळवरनं महाराष्ट्रात येण्यासाठी. आता सध्याचा जो अंदाज दिलेला आहे भारतीय हवामान खात्यानं त्यानुसार पाऊस हा एकतीस मेला त्या ठिकाणी केरळमध्ये येईल, तिथून तो प्रवास करत करत कर्नाटक मार्गे तो गोव्यामध्ये जाईल, गोव्यामधून तो तळकोकणामध्ये सात जूनच्या दरम्यान त्या ठिकाणी दाखल होईल. सात जूनला तळकोकणामध्ये आल्यानंतर बारा ते तेरा जूनच्या दरम्यान तो मुंबई, पुणे आणि नंतर उर्वरित महाराष्ट्रामध्ये सक्रिय होईल, अशा पद्धतीचा अंदाज आलेला आहे. परंतु आता हा शेवटी अंदाज आहे, भारतीय हवामान खातं असो किंवा कोणीही असो, तर हा अंदाज असताना शेतकऱ्यांनी हा अंदाज म्हणून घ्यायचा आहे. या अंदाजामध्ये हे पूर्वानुमान आहे, याच्यामध्ये बदल होऊ शकतात, त्यानुसार शेतकऱ्यांनी त्याचं नियोजन करायचं आहे. आता मागच्या वर्षीच्या सरासरी तारखा बघून अशा पद्धतीचे अंदाज दिले जातात, म्हणजे या वर्षीचं वातावरण बघितलं जातं आणि मागच्या वर्षीच्या सरासरी तारखा ज्या आहेत त्याचं मार्गदर्शन घेतलं जातं आणि त्यानुसार हा अंदाज व्यक्त केला जातो. अशा पद्धतीनं भारतीय हवामान खात्यानं हा अंदाज दिलेला आहे. त्यामुळं मी काय हवामान अभ्यासक नाही किंवा हवामान तज्ज्ञ नाही आहे, भारतीय हवामान खात्याचे अपडेट मी तुमच्या समोर ठेवतो आहे. परंतु याच्यामध्ये काय होतं की मान्सून आला, मान्सून येणार, सात तारखेला दाखल होणार, याच्यामुळे शेतकरी पॅनिक होतो आणि त्यामुळं मग तुमचे खतं, बी बियाणं किंवा औषधं जे आहेत ते मोठ्या प्रमाणात खरेदी केल्या जातात आणि मग झुंबड बाजारामध्ये उडते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची त्याच्यामध्ये लूट होते, आर्थिक फसवणूक होते किंवा महागड्या दरानं त्याला बी बियाणं खते त्या ठिकाणी खरेदी करावं लागतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी या अंदाजाला अंदाज म्हणून बघावं आणि या अंदाजानुसार शेतातली संपूर्ण कामं आपली उरकून घ्यायची आहेत, शेतातली कामं संपूर्ण करायची आहेत आणि त्यानंतरच आपल्याला आपलं खत बी बियाणं खरेदी करायचंय. शांतता ठेवायची, स्टॉक संपत नसतो, तो कृत्रिमरित्या त्या ठिकाणी संपवला जातो आणि मग आपल्या शेतकरी बापाची त्यामध्ये लूट होते. हा अंदाज आहे, कसा वाटला कमेंट्स करून सांगा. पुढचा जो काही पूर्वानुमान आहे किंवा जे काही अंदाज आहे ते I am D असेल किंवा इतर हवामान अभ्यासक असतील लीगलवाले, त्यांच्याकडनं घेऊन आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil, धन्यवाद.